आचारसंहितेत सूट देण्याची सरकारची मागणी आता निवडणूक आयोगानं फेटाळली आहे. दुष्काळी उपाययोजना, मान्सूनपूर्व कामांसाठी आचारसंहितेत सूट देण्याची मागणी खरं तर राज्य सरकारकडून करण्यात आलेली होती. नवीन लोकसभा स्थापन झाल्यानंतर आचारसंहिता संपुष्टात येणार आहे आणि महत्त्वाची बातमी आपण ही पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्यासोबत आहेत. सुशांत, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर आचारसंहितेत सूट देण्याची मागणी राज्य सरकारकडून करण्यात आलेली होती, मात्र निवडणूक आयोगानं ही मागणी आता फेटाळली आहे.
हो, नक्कीच. दुष्काळी उपाययोजना आणि मान्सूनपूर्व कामे आणि शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच्या तयारीसाठी आचारसंहितेच्या नियमात सूट देण्याची राज्य सरकारची मागणी निवडणूक आयोगाने फेटाळली आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदान मतदान पूर्ण झाले आणि वीस मे रोजी हे मतदान अंतिम टप्प्याचे झाले आहे.
हम्म, हम्म.
मात्र यासाठी प्रशासनाने निवडणूक आयोगाकडे नियमित शीत नियमात शिथिलता देण्याची मागणी केली होती. मात्र आदर्श आचारसंहितेच्या नियमावली लक्षात घेता नवीन लोकसभा स्थापन झाल्यानंतर शिथिलता देता येईल असे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे.
हम्म.
मात्र विधान परिषद निवडणूक आणि राज्यसभा पोटनिवडणुकीत निकाल जाहीर झाल्यानंतर नवीन लोकसभा स्थापित झाल्याची अधिसूचना आयोगाकडून प्रसिद्ध होईपर्यंत आचारसंहिता कायम राहणार नाही राहणार आहे असे राज्याचे मुख्य निवडणूक
हो, हो.
अधिकारी कार्यालयाने प्रसिद्ध पत्रकांद्वारे कळवले होते.
हो, हो.
हां, याबाबत पत्रव्यवहारही झाला होता, मात्र आता त्यासाठी ती आयोगाने फेटाळलेली आहे.
हो, नक्कीच सुशांत, त्यामुळे आचारसंहितेचा जो मुक्काम आहे तो लांबल्याचा म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.